जो दिवस नको वाटतो तोच दिवस आला होता. म्हणजे सर्वांना गावाकडे आल्यानंतर परत शहरात जायचं म्हटलं की खूप कंटाळाही येतो आणि जावंसंच वाटत नाही. मुलांचं तर म्हणजे अजिबात इच्छा नव्हती, त्यांचं तर मन गावाकडेच खूप रमलं होतं. पण काय करणार, शेवटी आता शाळा वगैरे सर्व चालू झालेलेच आहेत. म्हटलं आता निघावंच लागेल. मुलं अशी मस्त वरती रील्स बनवत होते, म्हटलं त्यांचं चालू द्या, म्हणून मी इकडं आले आणि बॅग पॅक करण्यासाठी आता घेतले आहे. बॅग पण भरपूर होतात, कारण मुलं आम्ही चौघंजण असल्यामुळे आणि खूप दिवस गावाकडे आल्यानंतर कपडेही तितकेच होतात. मामाने दिलेले ह्याने म्हणजे सर्व काही असतं. बाकीच्या पण वस्तू भरपूर घेऊन जायचं होतं, जसं की धान्य वगैरे ते पण, तेही भरून ठेवते मी आता व्यवस्थित. इकडं आज आम्ही आईला दिला होता मोबाईल आणि हे नातवंड असा फोन लावायला शिकवत होते किंवा यूट्यूब पाहायला शिकवत होते. ते आमच्या आईंनाही खूप छान वाटत होतं. इकडं आता सर्व माझ्या बॅग पॅक झालेल्या आहेत आणि आता आम्ही बस स्टेशनवर आलेलो आहोत. आता इथून आम्हाला पुढचा प्रवास चालू करायचा आहे, जो की रात्रभरचा असतो. आणि इथून आम्हाला आता शहरात म्हणजे कोकण भागातच जायचं आहे. आणि जिथं राहतो तिथंही एकदम म्हणजे गावासारखंच आहे. आमच्या गावाचं स्टेशन आहे. इथंही मुलं खेळतच होती. त्यांचे काय म्हणजे त्यांना किती खेळा आणि किती नाही असं होत होतं. आमची बस आली आणि आम्ही बसमध्ये बसून आता स्टेशनवर येऊन बसलेलो होतोच. ह्याचा तर मूड एकदम ऑफ झालेला होता. याला अजिबात गावाकडून परत शहरात जायचंच नव्हतं. त्याला सर्व आठवणी त्याच्या डोक्यात असं हे होत असतील. पण ह्या ट्रेन आली आता आमची इथं. आता ट्रेनमध्ये बसून आम्हाला पुढचा प्रवास करायचा होता. आता इथं शोधावं लागेल ना की आपलं नंबर कुठं आहे, आपलं सीट नंबर काय आहे ते शोधून आता ट्रेनमध्ये बसायचं होतं. चला तर मग आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि याला ट्रेन इतकी आवडते ना की ट्रेनमध्ये झोपायचं वगैरे त्याला खूप आवडतं, म्हणून हा एकदम खुश झाला. यालाही मस्त असं हाही झोपला होता. आणि हा तर बघा किती मस्त ITमध्ये झोपला आहे. आणि आता असं हा इकडं खिडकीतून पाहत होता. मी थोडा वेळ म्हणजे थंड वाटत होतं, हवा येत होती म्हणून थोडा वेळ खिडकी ओपनच होती. परत ही खिडकी बंदच करावी लागते. रात्रभरचा प्रवास करून आता आम्ही पोहोचलो आहे. इथून आम्हाला बसमध्ये बसून परत आमच्या म्हणजे गावाच्या ठिकाणी तिथे जावं लागेल. आता हा बसचा पण प्रवास आम्हाला जवळजवळ 4 तास करावा लागतो. म्हणजे खूप कंटाळवाणं प्रवास आहे, खूप दूर आहे म्हणून. पण तरी म्हणजे गावातल्या आठवणी असतात, त्याच्यामध्ये नकोही वाटतं जाणं, पण गेलं तरी म्हणजे जाणं भागच होतं म्हणून निघालो.
हे असं ट्रॅफिक लागते सकाळ सकाळी तर खूप वैताग येतो. पण हे आजूबाजूचं सुंदर दृश्य पाहत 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 म्हणजे 4-5 तास निघूनच जातात. आणि आमचा रस्ता एकदम असं पाण्याने भरलेला, डोंगरांनी भरलेला, झाडं झुडपं, खूप मस्त वाटतं. आणि आम्ही जिथे राहतो तिथलंही निसर्ग सौंदर्य खूप छान आहे. पण इकडं उष्णताही खूप असते कोकण भागामध्ये, त्यामुळं गरमी पण होतेच होते. एकदम जुलैमध्येच गारवा हा जाणवतो, जूनमध्ये तरी गरमी असतेच असते. चला तर मग इथं आता आमची बस पोहोचेल आता आमच्या गावाला. आता मी बाकीचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ, बाकीचं जे काही असेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.